नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आता बघा खूप बहिणी नाराज आहेत, कारण की तुम्ही बघाल ना सोशल मीडियावर तर भरपूर अशा बहिणी नाराज आहेत. का? कारण की भरपूर बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तर जून हप्ता तुम्हाला हवा आहे का? राहिलेले सर्व हप्ते तुम्हाला हवे आहेत का? तर सरकारने दिलेले अपडेट तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला पुन्हा सर्व हप्ते मिळणार, तुम्हाला पुन्हा सर्व हप्ते मिळायला सुरुवात होणार. तर सर्व लाडक्या बहिणी महत्त्वाचे अपडेट समजून घ्या, कारण की खूप बहिणी आहेत हो, खूप. तुम्हाला आता मी याच व्हिडिओमध्ये लाईव्ह कमेंट्स दाखवणार आहेत, कारण की खूप म्हणजे खूप रोजच्या हजारो म्हणजे बहिणी आहेत की त्या कमेंट्स करत आहेत आणि अशा बहिणींना हप्ते मिळालेले नाही आणि जे की त्या बहिणी पात्र पण आहेत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही अशा गप्प बसून मग नाही चालणार ना. तुम्ही जर गप्प राहिल्या, तुम्ही जर शांत राहिल्या तर तुम्हाला हातात कसा हप्ता येईल बरं, सांगा मला तुम्ही. तर त्यासाठी तुम्हाला लढावं लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला काहीतरी म्हणजे करावं लागणार ना, की जे सरकारने तुम्हाला अपडेट दिलेलं आहे. बघा आता तुम्ही स्क्रीनवर तुम्ही झूम करून जर पाहिलं ना, प्रत्येक कमेंटची तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि झूम करून बघा. यामध्ये फक्त एखादी कमेंट, एखादी किंवा एक दोन कमेंट अशा असतील की त्यांना जुलै हप्ता आलेला आहे. म्हणजे जुलै हप्ता आला म्हणजे त्यांना जूनचा हप्ता पण आला असेल, है की नाही? तर लाडक्या बहिणी, मी तुमच्यासोबत आहेत. ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही आणि जुलैचा हप्ता पण आला की नाही देवाला माहीत, तर तुम्ही कमेंट करा आणि मी सदैव तुमच्यासोबत आहेत. तर लाडक्या बहिणी, घाबरून जाऊ नका, मागे हटू नका. आणि अजून महत्त्वाचं मला काय सांगायचं आहे की तुम्ही शांत बसू नका, कारण की ज्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्या बहिणी शांत बसलेल्या नाहीत. तर अशा हजारो बहिणी आहेत, त्यांनी अर्ज केला, त्या लढतायत, सरकारपर्यंत जातायत. तसंच मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला काय करायचं आहे. माझ्या सगळ्या बहिणी, माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या सगळ्या प्रिय सख्या बहिणी, तुम्ही सख्या बहिणीच आहात माझ्या, म्हणूनच मी तुमच्यासाठी घसा तोडते आहे, रक्त आटवते आहे आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आहे ओरडून ओरडून की तुम्ही काय करा, अर्ज करा. तर तुम्हाला अर्ज काय करायचा आहे, तुम्हाला अर्ज कुठे लिहायचा आहे, तुम्हाला अर्ज कुठे मिळणार आहे, हे मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये सगळं सांगते हां ताई. कारण की तुम्हाला म्हणजे समजा तुम्ही मागचे माझे व्हिडिओ जर नाही पाहिले तर तुम्हाला कसं कळेल ना, मग मी तुम्हाला पुन्हा सगळं पहिलेपासनं सांगत आहे. बघा ताई, कारण की बघा आता ज्या 26,34,000 बहिणी ज्या आहेत ना, ज्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत, तर अशा सगळ्याच्या सगळ्याच बहिणी अपात्र होणार नाही आहेत, हे सरकारने अपडेट दिलेलं आहे. आणि अजून त्याहूनही महत्त्वाचं काय आहे, तर तुम्हाला फक्त तुमचा जो लाभ आहे ना तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेला आहे.
आणि आता या अर्जांची शहानिशा होणार आहे आणि ज्या बहिणी पात्र आहेत ना त्या बहिणींना पुन्हा लाभ सुरू होणार आहे. हे तुम्ही अत्यंत महत्त्वाचं अपडेट लक्षात ठेवा आणि कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही जर अपात्र ठरवल्या गेल्या असेल ना तर तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होणार आहे. त्यासाठी लक्षात घ्या महत्त्वाचं अपडेट. आणि लाडक्या बहिणी बघा, ज्या बहिणी 26,34,000मध्ये तुम्ही पण जर असाल तर आता सरकारने अंगणवाडी सेविकांना हे कार्य सुपूर्द केलेलं आहे. तर या अंगणवाडी सेविका या सगळ्या बहिणींच्या घरी जाणार आहे आणि या सगळ्या बहिणींच्या घरी जाऊन हा बघा तुम्हाला फॉर्म दिसतो आहे ना स्क्रीनवर, हा फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन हा तुम्हाला फॉर्म देणार आहे आणि हा फॉर्म तुम्हाला सांगतील त्या कसा भरायचा, काय भरायचा आणि त्यासोबत तुम्हाला काय लागणार आहे कागदपत्र, तर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि तुमचं म्हणजे बँकेचं पासबुक आणि तुमचा शाळा सोडल्याचा दाखला. तर तुम्हाला माहीत आहे का असं का हे कागदपत्र परत का लागणार आहे? तर बघा, आधार कार्डवर भरपूर बहिणींनी काय केलं, खोटी जन्मतारीख टाकून ते आधार कार्ड अपडेट केलं आणि ते आधार कार्डवरची खोटी जन्मतारीख लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिला. त्यामुळे सरकारकडे ते खोटे अपडेट गेलं आणि अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांनी लाभ घेतला. म्हणून सरकारला आता म्हणजे ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत ना त्या बहिणींना पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे. तर तो फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविका देणार आहे आणि अंगणवाडी सेविकांना आता हे काम सोपवलेलं आहे. आणि बघा, तर काय तुम्हाला मी खोटं बोलत असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल तर बघा, हे सरकारचं जे अपडेट आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. तर जूनचा 12वा हप्ता मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी जाऊन सर्वे होणार आहे. जर 1-2 पेक्षा अधिक लाभार्थ्यांचे लाभ घेतले असल्यास, म्हणजे बघा, जर एका कुटुंबात जर 2 पेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असेल तर संपूर्ण पडताळणीचा सर्वे झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे माहिती पाठविली जाणार आहे. पूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर लाभ मिळणार आहे. बघा, तुमच्या लक्षात आलं का ताई, काय सांगत आहे सरकार? तर ज्या कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील आणि तर अशा बहिणींचं काय होणार, पडताळणी होणार. आधी संपूर्ण तुमची पडताळणी होणार, तुमचं सगळं चेकिंग होणार, सरकारकडे संबंधित विभागाकडून डेटा मिळणार आहे, तो डेटा सरकार पुन्हा चेक करणार आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण पडताळणी झालेला डेटा जिल्हाधिकाऱ्यांकडे जाणार. ही माहिती सगळी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविली जाणार आणि मग नंतर सगळ्या अर्जांची पडताळणी होणार आणि मग नंतर तुम्हाला म्हणजे कोणाला, ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही, ज्या बहिणींना फेब्रुवारीपासून हप्ते आलेले नाहीत, अशा सर्व बहिणींना पुन्हा सगळे लाभ मिळायला सुरुवात होणार. हे 100% खरं आहे, विश्वास ठेवा. कारण की बघा ताई, सगळ्या माझ्या बहिणी मैत्रिणी, तुम्हाला मी का सांगते आहे, तर अंगणवाडी सेविका हा फॉर्म घेऊन येणार आहे, पण तुम्हाला जर तुमच्या घराच्या जवळ अंगणवाडी कार्यालय असेल तर तुम्ही स्वतः तिथे जा आणि तुम्ही तो फॉर्म घेऊन या, तो अर्ज घेऊन या. तो अर्ज तुम्हाला जर नसेल येत कसा भरायचा तर अंगणवाडी सेविकांना विचारा की हा अर्ज कसा भरायचा, त्याला कागदपत्र कशी जोडायची, त्याला आणखीन काय काय कागदपत्र लागणार आहे, काय काय माहिती भरायची आहे. तुम्ही तिथे त्या अंगणवाडी कार्यालयात गेल्यावर त्या सेविकांना विचारा. त्या अंगणवाडी सेविका तुम्हाला सगळी माहिती सांगणार, तुम्हाला फॉर्म पण भरून देणार. जर तुम्हाला नाही भरता येत ना तर तुम्ही म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगू का एक आतली गोष्ट, जर काही असं वाटलं ना तर द्या ना त्यांना, काय 5-50 रुपये लागले, 100 रुपये लागले तर देऊन टाका, काही हरकत नाही. कारण आपल्याला यापुढे 4 वर्ष आपल्याला मिळणार आहे ना 1500 रुपये पर मंथ, त्यासाठी थोडेसे पैसे आपल्याला द्यावे लागले 5-50 किंवा 100 रुपये तर द्या तेवढे अंगणवाडी सेविकाला, कारण की तुमचं काम होईल ना लगेच. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि मला या गोष्टीचा अनुभव आहे बरं का, मला या गोष्टीचा अनुभव आहे. मी माझ्या मैत्रिणीचा फॉर्म भरून दिला तेव्हा मी 100 रुपये दिले होते अंगणवाडी सेविकेला. म्हणजे ई सेवा केंद्रामध्ये मी गेली होती, तिथे त्या अंगणवाडी सेविकाला मी 100 रुपये दिले होते आणि त्या ताईने माझं खूप छान म्हणजे माझ्या मैत्रिणीचं काम खूप छान करून दिलं आणि प्लस मी त्या सगळ्यांना चहा नाश्ता दिला होता. त्याच्यामुळे बघा, तुमच्या परीने तुम्हाला जे काही होत असेल ना तर तुम्ही ते थोडंसं करा हो, म्हणजे तुम्हाला त्या सहकार्य करतील, तुम्हाला फॉर्म भरून देतील, अर्ज कसा भरायचा ते सांगतील आणि कागदपत्र काय लागतील सगळं सगळं तुम्हाला पूर्ण प्रॉपर तुम्हाला ते गायडन्स करतील, तुम्हाला पूर्ण तुम्हाला मदत करतील, सहकार्य करतील. म्हणजे कसं आहे ना, तुमचं काम होईल आणि मग तुमचं काम झाला की तुमचा अर्ज हा पुढे जाईल, है की नाही. मग तुम्ही लढल्या की नाही, तुम्ही जर लढल्या तर तुम्हाला तुमचं काम होईल आणि मग तुमचे अर्ज पुढे जातील आणि तुमचे अर्ज पुढे गेले की तुमचे अर्ज मंजूर होणार आणि तुमचे अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला पुन्हा लाभ मिळायला सुरुवात होणार. तुम्हाला यापुढे ही योजना 4 वर्ष सुरू राहणार आहे. मग तुम्हाला पुन्हा सगळे लाभ मिळायला सुरुवात होणार आणि जे हप्ते तुमचे राहिले आहेत ना, जूनपासून राहिलेला असेल किंवा फेब्रुवारीपासून राहिला असेल, जे काही तुमचे हप्ते राहिले असतील ते सगळे हप्ते तुम्हाला मिळतील आणि यापुढे पण सगळे हप्ते मिळतील, कारण की यापुढे ही योजना आणखीन 4 वर्ष चालणार आहे. त्यामुळे बहिणी मागे हटू नका, घाबरू नका आणि हताश होऊन जाऊ नका. उठा, उभे राहा पटकन आणि कामाला लागा. लवकर जा अंगणवाडी सेविकांकडे, अर्ज भरा. तुम्हाला जर काहीच येत नसेल, माझ्या बहिणी माझ्या ताई सगळ्या जर गावाकडच्या असतील, काही शिकलेल्या नसतील तर तुम्ही तालुका पातळीवर जा. तालुका पातळीवर हे कार्यालय आहे, अंगणवाडी सेविकेचं कार्यालय आहे आणि महिला व बाल विकास विभाग हे सुद्धा कार्यालय आहे. तर तुम्ही दोघींपैकी कोणत्याही कार्यालयात जाऊन तुम्ही हे तुमचे कामं करू शकतात, अर्ज करू शकतात, फॉर्म भरू शकतात की जेणेकरून तुम्हाला पुन्हा सगळे लाभ मिळतील, राहिलेले पण लाभ मिळतील आणि यापुढे येणारे पण हप्ते मिळतील. सो सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनविलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, कारण की आता सध्या तरी हप्ते न मिळालेल्या बहिणी खूप आहेत आणि त्या बहिणींना अशा व्हिडिओची गरज आहे. त्यामुळे सगळ्या ताई हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. हां, म्हणजे तुम्हाला यापुढचे अपडेट सगळे मिळत राहतील.